मित्रांनो, तुझेच मी गीत गात आहे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सगुणा आता मंजुळाला म्हणते, तुला काय गरज होती याला लग्नाला होकार देण्यासाठी, याने तुला ब्लॅकमेल केलं का, असं म्हणून ती साहेबरावाची चांगलीच खरडपट्टी काढते आणि म्हणते, काय रे सैताना, तुला लाज वाटते की नाही, माझ्या मुलीवर तू अशी जबरदस्ती करतो, अरे तू कुठे हे पाप फेडशील, तुला तर मी अशी सोडणारच नाहीये, असं म्हणून ती आता खूपच चिडते आणि त्याचा खरा चेहरा, जो काही खोटं वागत आहे त्याचा खरा चेहरा कामतांसमोर आणते. तेव्हा कामतांचा देखील गैरसमज होतो. मोठ्या सरकारांबद्दल बोलत असतील की मोठे सरकार सगुणाला आणि मंजुळाला खूप त्रास द्यायचे. त्यावेळी आता सगुणा सर्वांना सांगता, गोऱ्या गोमट्या साहेबरावाला तुमच्यामधीलच कुणीतरी इथे आणलं असेल, तुमच्या घरातीलच कुणीतरी व्यक्ती असेल ज्या व्यक्तीची हिला साथ आहे. तेव्हा आता मोनिका मनातल्या मनात विचार करू लागते, मल्हारला तरी काय गरज होती या सगुणाबाईला फोन करायची आणि त्याचबरोबर इकडे बोलवण्याची. साहेबराव आता खूपच घाबरलेला असतो. सगुणा सर्व काही त्याचं खोटं सत्य कामतांसमोर आणत असते. साहेबराव आता खूपच घाबरतो. तो म्हणतो, आज काही खरं नाही, माझा रंगात आलेला डाव होता, हिने मोडूनच टाकला, असं म्हणून आता तो खूपच चिडतो, परंतु चेहऱ्यावर तशा काही तो एक्सप्रेशन दाखवत नाही. तर तो लगेच सगुणाच्या पायाजवळ बसतो आणि म्हणतो की मला माफ करा, जे काही मोठ्या सरकारांनी तुमच्या बाबतीमध्ये केलं आहे त्याबद्दल मी माफी मागतो स्वतः, परंतु असं मंजुळापासून मला कधीही दूर जाऊ देऊ नका. तेव्हा आता सगुणाला जरा धक्काच बसतो की असं काय वागतोय हा, हा खोटं का बोलतोय, काही कळतच नाहीये. त्यानंतर साहेबराव स्वतःच्या पायातील चप्पल काढतो आणि म्हणतो की हे पायथान घ्या, माझं काही चुकलं असेल तर मला मारा या पायथानाने. ती सगुणा म्हणते, अरे तुला मारायला नाही, तुला असं हुसकून दिला पाहिजे, असं म्हणून ती आता लगेच ते पायथान घेते आणि त्याला मारणारच असते. त्यावेळी आता सर्वांना खूप मोठा धक्का बसतो. तेव्हा सर्वजण सगुणाकडे पाहतच राहतात. तेवढ्यातच मंजुळा पुढे होते आणि सगुणाला थांबवत म्हणते, आई असं करू नको. ती आता सगुणाला लगेच आतमध्ये घेऊन जाते. तेव्हा सगुणा ओरडतच आतमध्ये जात मल्हारला म्हणते की मल्हार सर, ह्या भामट्याचं काही ऐकू नका, तुम्ही अगोदर पोलिसांना फोन करा. तर आता साहेबराव आणि मोनिकाचा हा प्लॅन इथेच फेल झालेला असतो, त्यामुळे त्या दोघांनाही काही करता येत नाही. आता साहेबराव मनातल्या मनात विचार करतो, सगुणे ही तू खूप मोठी चूक केली आहे, मी तुला तर सोडणारच नाही आहे. अगं माझा असा रंगात आलेला डाव तू उधळून लावलास, माझं मंजुळीबरोबर लग्न झालंच असतं, सगुणाकडे पाहतोच, असं म्हणून साहेबराव आता खूपच चिडलेलं असतो. दुसरीकडे आता मंजुळा ही सगुणाला समजावत असते, तेव्हा सगुणा ऐकूनच घेत नसते. सगुणा म्हणते, अगं त्या नालायक साहेबरावाच्या काय तू नादी लागलीस, तू मला घरात का घेऊन आलीस इकडे, मी त्याच्याकडे आता पाहतेच, त्याने खूप त्रास दिलाय, अगं जबरदस्तीने तुझ्याबरोबर त्याने साखरपुडा केला, तुला काही समजतं की नाही, त्याला पायथानाने चांगलाच मी आता तुडवून काढेन, असं म्हणून ती आता खूपच चिडते.
त्यावेळी मंजुळा म्हणते, अगं ह्या कामतांसमोर तू का तमाशा घालतेस आई? तुला माहीत नसेल साहेबरावाने हे सर्व काही का केलं. त्याने हे सगळं फक्त माझ्यासाठी केलं आहे, कारण की तो आता खूप सुधारला आहे आणि माझ्याबरोबर पण खूप चांगला वागतोय. साहेबराव खरंच खूप बदलला आहे आणि तो खूप चांगला माणूस झाला आहे, चांगलं वागण्याचा प्रयत्न करतोय. आल्यापासून सारखं मंजुळा मला माफ कर, मंजुळा मला माफ कर असं म्हणतोय. आई तुला माहीत नसेल पण हे सगळं काही मोठ्या सरकाराने त्याला करायला सांगितलं. त्यावरती आता सगुणा म्हणते, अगं मोठ्या सरकारांना तू नावं ठेवतेस आणि ह्या नालायक माणसाला तू चांगलं म्हणतेस, असं का करतेस मंजुळे तू? प्लीज मला सांग, मी तुझी मदत करेल, पण तू ह्या माणसाच्या, मूर्ख माणसाच्या जाळ्यात फसू नकोस. ती मंजुळा म्हणते, अगं आपल्याला फसवलंय ना ते एका व्यक्तीने, म्हणजे भिक्याने. त्या स्वराला किडनॅप करून घेऊन गेला आणि मग त्यानंतरही त्याने मला फसवलं. तुला माहीत नसेल साहेबराव आता तिकडे पोलीस स्टेशनमध्ये आले म्हणून बरं झालं. कोर्टामध्ये तो शुभंकर ठाकूर आहे ना, त्याच्या विरोधात त्याने पुरावे मिळवले आणि मल्हार गुरुजींना सुद्धा त्यानेच निर्दोष सिद्ध सोडवलं. त्यांच्यामुळे आज केवढा मोठा अनर्थ टळला आहे आणि आपण त्यांना असं बोलायचं हे आपल्याला पटतं का? असं म्हणून आता मंजुळा साहेबराव किती खरा आहे, किती सत्य बोलतोय आणि किती मला मदत करतोय हे सगळं काही सांगत असते. तू मनातल्या मनात आता मंजुळा विचार करू लागते की मला असं आईबरोबर खोटं बोलावंच लागणार आहे, कारण तिच्याबरोबर खोटं बोलले तरच साहेबरावाच्या मनात नक्की काय आहे हे मला काढून घेता येईल. म्हणजेच आई मला आईला फक्त हेच दाखवून द्यायचं आहे की साहेबराव हा खरा माणूस आहे. वेळी आता सगुणा म्हणते, मी त्याच्यावर कधीही विश्वास ठेवू शकत नाही. तू मंजुळा म्हणते, तुला ठेवावाच लागेल असं म्हणून ती स्वतःच्या डोक्यावर त्याचा हात ठेवत म्हणते की मी सांगते तसंच तुला वागावं लागेल, करावं लागेल. त्यावेळी सगुणा आता मंजुळाकडे पाहतच राहते. तर दुसरीकडे साहेबराव आता रूममध्ये बसलेला असतो. त्याच्या हातात जे घुंगरू असतात ते तो फेकून देतो. त्याला आता सगुणाचं बोलणं आठवत असतं की या नालायकाच्या थोबाडावर जाऊच नका. दिसायला गोरगोमटं आणि सुंदर असलं तरी याच्यासारखा नालायक माणूस कुठेही या जगात भेटणार नाही. परंतु हा माणूस म्हणजे साहेबराव तर हलकट आणि हरामी आहे. त्यानंतर आता मोनिका तेथे येते तेव्हा मनातल्या मनात ती विचार करते, एवढा राग येत होता तर त्या सगुणाच्या 2-3 कानाखाली द्यायला हवी होती. नंतर आता साहेबराव हा मागे पाहतो तर तेथे मोनिका असते. तो म्हणतो, एक शब्द देखील बोलायचा नाही. तेव्हा ती म्हणते, हे काय चाललंय नक्की तुमचं? तो बाहेर का नाही बोललात तुम्ही काही? म्हणून ती त्याच्यावर खूप भडकते. तेव्हा साहेबराव आता रागातच मोनिकाला म्हणतो, मी अख्ख्या कामत फॅमिलीचे मुडदे पाडू शकतो, ती मंजुळा माझ्या हाताला येत नाही, त्यातल्या त्यात तुमच्या मल्हार कामतला काय गरज होती त्या सगुणीला इकडे बोलवायची? मी काय लगेच लग्न करणार होतो का? जुळी तयार व्हायला हवी होती तरच मी तिच्याशी लग्न करणार होतो, आणि या मल्हारला कुठून खुरखुरी सुचली एवढी? असं म्हणून आता तो मल्हारला खूप बोलत असतो आणि मल्हारच्या जीवाचं काहीतरी बरं वाईट करेन अशी धमकी देखील तो देत असतो. तेव्हा आता मोनिकाला खूपच राग येतो.
तर आता मोनिकावर तो खूपच चिडलेला असतो. तेवढ्यातच तिथे मल्हार येतो आणि समोर पाहतो. तू साहेबराव आता लगेच रडण्याची ॲक्टिंग करू लागतो आणि म्हणतो की मला माफ करा, मी मंजुळाच्या आईला खूप त्रास दिला आहे, म्हणजे माझ्या वडिलांनी. त्याच्या चुकीची शिक्षा भोगण्यासाठी मी सुद्धा तयार आहे, परंतु पाहिलं ना त्या दोघीही कशा वागतात असं म्हणून आता तो मल्हारला म्हणतो की मला माफ करा, नाहीतर असं करतो मी या घरातूनच जातो. मल्हार म्हणतो नाही, तुम्ही या घरातून अजिबात कुठेही जायचं नाही, कारण हे घर तुमचंसुद्धा आहे आणि आम्ही तुम्हाला जाऊसुद्धा देणार नाही. त्यावेळी साहेबराव म्हणतो की माझं माझ्या मंजुळीवर खरंच खूप प्रेम आहे, परंतु तिची आई पाहिलं ना कशी करते, माझ्याविषयी गैरसमज आहे त्यांच्या मनात. त्यावेळी आता मोनिका देखील तेथेच उभी असते. ती मनातल्या मनात म्हणत असते साहेबराव ॲक्टिंग करण्यामध्ये खूपच पटाईत आहे. आता तिला साहेबरावाचा खूप राग येत असतो. त्यानंतर साहेबराव आता सारखाच म्हणतो की मी जाऊ का हे घर सोडून? मल्हार म्हणतो नाही, हे घर सोडून तुम्ही कुठेही जायचं नाही आहे. साहेबराव आता खूपच ॲक्टिंग करत असतो आणि सारखा सारखा मल्हारची माफी मागत असतो. मल्हार म्हणतो मी सगुणाबाईंबरोबर बोलतो. त्यावेळी साहेबराव म्हणतो बरं ठीक आहे, तुम्ही बोलून घ्या. मल्हार म्हणतो मी तुमचा सर्व काही प्रॉब्लेम सॉल्व्ह करेल. काही वेळाने साहेबराव म्हणतो नाही, परंतु सगुणाबाई ज्या आहेत ना, म्हणजे मंजुळाच्या आई, त्या कधीही ऐकणार नाही, कारण त्या खूप हट्टी आहेत. माझ्या बापाच्या चुकीची शिक्षा ही मला मिळाली, ती मी भोगायला तयार आहे. आता मंजुळी आणि सगुणा मी त्यांच्या डोळ्यासमोर नकोच असेल तर मी इथून जायला तयार आहे. तर म्हणून तो आता जायला निघतो. त्यावेळी मोनिकाला जरा धक्काच बसतो. ती मनातल्या मनात विचार करू लागते, त्या मंजुळाला आणि स्वराला घराबाहेर काढल्याशिवाय मी तुला या घरातून जाऊच देणार नाही आहे. तर साहेबराव आता दबकतच पुढे चाललेला असतो. तर मल्हार त्याला अडवतो आणि म्हणतो थांबा साहेबराव. तर आता साहेबराव मोनिका एकमेकांकडे पाहतात, त्या दोघांनाही आनंद झालेला असतो. मित्रांनो, पुढील भागामध्ये सगुणा ही मल्हारला म्हणते, देवी आईसमोर तुम्ही माझ्या मंजुळीच्या भांगेत कुंकू भरलं होतं, आता तुम्हाला माझ्या मंजुळाबरोबर लग्न करावंच लागेल. तेव्हा मल्हारला खूप मोठा धक्का बसतो. तर स्वरा म्हणते की हो आई, आता तू माझ्या मल्हार गुरुजींबरोबर लग्न कर. मल्हार आता तिच्याकडे पाहतच राहतो. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.